हा आता 26 जानेवारीसाठी आहे, धोती आणि कुर्ता आहे. बघा, हा 26 जानेवारीसाठी टी शर्ट आहे आणि हा एक आहे त्याच्यामध्ये अजून.
ओके.
हे असे पर्कल पोलके पण आहेत.
ओके.
हे तुम्हाला न्यूबॉर्न पासून म्हणजे जस्ट न्यूबॉर्न 12 दिवसाचं बाळ असेल ना त्यापासून तर तुम्हाला 15 वर्ष 16 वर्षापर्यंत हे साईज तुम्हाला मिळते. त्याच्यामध्ये पण तुम्हाला 550 पासून स्टार्टिंग येते.
त्याच्यामध्ये कलर?
8 कलर आहे त्याच्यात.
ओके.
याची तुम्हाला तरी 550 पासून स्टार्टिंग आहे.
550.
हो.
ओके.
आणि ही घेतली तर 450 पासून आहे. 2 ते 3 वर्षापर्यंत नॉटवाले मिळतील.
ह्याच्यामध्ये कलर वगैरे आणि हे सगळे त्याच रेंजचे आहेत.
हो. हो, हे सगळे पैठणी, हे बघा, एवढी छान आहे.
वा, ह्याच्यामध्ये पण कलर आहेत.
हे पण तुम्हाला हो, कलर आहेत.
ओके. तर ह्याची प्राइस 450.
हो.
ओके. किती वर्षाचा आहे आत्ता हे?
हे आता 1 वर्षाची साईज आहे, पण हे तुम्हाला न्यू बॉर्न पासून मिळतो.
कलर ना?
हो, हिरकल.
ओके. ह्याला अस्तर आहे ना डबल?
हा पण तुम्हाला मिळणार त्याच रेंजला.
450.
हो, हा पण संक्रांती स्पेशल होता.
वा, हे खूप मस्त कॉम्बिनेशन आहे, येल्लो आणि ब्लॅक.
हो. आता हा आहे पर्कल पोलका.
ओके.
हे बघा, आतून पण याला डबल अस्तर असणार. याची प्राइस तुम्हाला 650 पासून येणार.
650.
हो आहे.
ओके. ह्याच्यामध्ये पण कलर आहेत. हे लग्नासाठी स्पेशल.
हे लग्नासाठी स्पेशल आहे. याच्यामध्ये बघा हे कलर आहेत अजून.
ओके.
पैठणी धोती आहे मुलांसाठी आहे.
ओके.
आता संक्रांतीसाठी स्पेशल होते आपल्याकडे.
ओके.
हा पण येणार बघा. हे न्यू बॉर्न पासून तर तुम्हाला 12 वर्षापर्यंत हिटनी, म्हणजे न्यू बॉर्नला कुठं बारशाला वगैरे हवं असेल तरी ते आपण कलर मध्ये असतात आपल्या गाव. हे पण आहे.
हे पण सगळं साडीने शिवलंय ना की कापड सेपरेट?
नाही, कापड घेऊन ते शिवलं जातं त्यांना.
हां.
आता हा शिवलेस आहे. हा पण तुम्हाला न्यू बॉर्न पासून तर 5 वर्षापर्यंत येत. हा बघा, हा म्हणजे केरला टाईप आहे आपल्याकडे, अन्नाचा ड्रेस म्हणतात त्याला. मिलिटरीचा ड्रेस आहे. हे आता 26 जानेवारीसाठी मुलांसाठी लागतं, पोलीसचा.
ओके. वा, ह्याची प्राइस?
याची प्राइस पण 550 पासून स्टार्ट.
हॅलो, हाय, नमस्ते, नमस्कार. तर कसं काय मंडळी, मजेत ना? मी करण आज पुन्हा एकदा तुमचं सर्वांचं आपल्या आपुलकीच्या मराठी चॅनलवरती स्वागत करतो, ज्याचं नाव आहे सफर कोकणातली. तर मित्रांनो, आज पुन्हा एकदा भटकंती करत करत मी आलो आहे थेट दादर मार्केटला आणि आज असं एक मी शॉप दाखवणार आहे जे आपल्या चॅनलवरती अजूनपर्यंत आपण बघितलं नाही. म्हणजेच ते म्हणजे एकदम छोट्या छोट्या मुलांसाठी खूप मस्त मस्त असे हाताने शिवलेले कॉटनचे कपडे, ते सुद्धा साडीने, अगदी वेगवेगळ्या प्रकारचे, वेगवेगळ्या पद्धतीचे, वेगवेगळ्या कल्चरचे कपडे तुम्हाला एकाच शॉपमध्ये बघायला मिळणार आहेत. खूप फेमस शॉप आहे दादरमधलं. आता आलोय कुठे तर दादर वेस्टला तुम्ही बाहेर आलात की नक्षत्र मॉलची जी लेन आहे समोरच लागतो रानडे रोड आणि अपोजिट आहे सर्वोदय सुपर मार्केट. माझ्या हातामध्ये कार्ड आहे. सर्वोदय सुपर मार्केटच्या बरोबर अपोजिट साईडला साई गणेश कलेक्शन किड्स, लहान मुलांचं एक खूप मस्त शॉप आहे. तर शॉपला आज आपण भेट द्यायचे. आता एकदा लोकेशन बघून घेऊया आणि जाऊया शॉपमध्ये आणि डायरेक्ट बोलूया काय काय आहे या दुकानामध्ये. Let's go. बिना स्किप करता व्हिडिओ बघा, जेणेकरून तुम्हाला व्हिडिओत काय काय आहे ते पूर्ण कळेल. Let's go guys. तर समोरून आहे दादर स्टेशन, दादर वेस्ट, नक्षत्र मॉलची लेन आहे. अपोजिट आहे सर्वोदय मार्केट आणि या साईडला आहे साई गणेश कलेक्शन. तर ते बघा, हे शॉप आहे. तर त्या शॉपमध्ये आपल्याला जायचं आहे आणि बघूया आतमध्ये काय काय व्हरायटीजमध्ये आपल्याला कपडे बघायला मिळतात, ते सुद्धा छोट्या छोट्या मुलांसाठी. Let's go guys.
नमस्कार, माझं नाव मनीषा सोनवणे.
तुमचं नाव आणि आपल्या शॉपचं नाव?
ह्या दुकानाचं नाव आहे साई गणेश कलेक्शन.
ओके.
सगळं चिल्ड्रन वेअर्सचं दुकान आहे न्यू बॉर्नसाठी. तुम्हाला न्यू बॉर्न ते 15 वर्षापर्यंत मुलांचे कपडे मिळतील. मुलांचे पण मिळतील, मुलींचे पण मिळतील.
आणि आपल्याकडे सीझनल पण सगळे कपडे दिसत आहेत.
हो, सीजनल आता 26 जानेवारी आहे म्हणून त्यासाठी न्यू बॉर्न पासून टी शर्ट आहेत, फ्रॉक आहेत, कुर्ता पायजामा मिळतील आणि ट्रेडिशनल मध्ये भरपूर आहेत.
आणि
म्हणजे तसं कॉटन आहे, सिल्क पण आहे, दोन्ही पण आहे त्याच्यामध्ये.
हे मटेरियल कॉटन असतं की? ओके. तर आता आपण आपलं सिल्क कलेक्शन बघूया. तर दाखवा बघूया.
हो चालेल. हे बघा, हा 26 जानेवारीसाठी टी शर्ट आहे आणि हा एक आहे त्याच्यामध्ये अजून.
ओके ओके. म्हणजे याच्यामध्ये पॅटर्न्स खूप सारे आहेत.
हो, पॅटर्न तुम्हाला भरपूर मिळतील त्याच्यामध्ये.
स्टार्टिंग रेंज काय आहे तरी यांची?
तरी याच्या 150 पासून स्टार्टिंग आहे, तर 15 वर्षापर्यंत तुम्हाला मिळतील त्याच्यामध्ये.
ओके. ह्याच्यामध्ये पॅटर्न खूप आहे, तुम्ही इकडे बघू शकता.
हो
हे सगळे पॅटर्न्स आहेत. हे 26 जानेवारीसाठी खास आहेत.
हो, 26 जानेवारीची खास खास आहे, दोघांसाठी पण मिळतं.
ओके ओके. मुलगा मुलगी दोन्हीसाठी आहे. ओके. तर आता बाकीचे पॅटर्न बघूया जे तुमचं मेन आहे कलेक्शन.
तर तुम्हाला हे बघा, हे असे पर्कल पोलके पण आहेत.
ओके
हे तुम्हाला न्यूबॉर्न पासून म्हणजे जस्ट न्यूबॉर्न 12 दिवसाचं बाळ असेल ना, त्यापासून तर तुम्हाला 15 वर्षे 16 वर्षापर्यंत ही साईज तुम्हाला मिळतील. याच्यामध्ये कलर पण अवेलेबल आहेत.
ओके. तर ह्याची प्राइस रेंज काय तरी?
याच्यात आता प्राइस जर गेला तर तुम्हाला तरी 550 पासून स्टार्टिंग आहे त्याच्यात.
550 पासून स्टार्टिंग आहे.
हो, त्याच्यात तुम्हाला कलर भरपूर मिळतील.
ओके
कलर जवळजवळ 8 कलर आहे त्याच्यामध्ये.
ओके. म्हणजे ह्या ब्लॅकमध्ये ना?
हो हो, त्याच्यात कलर मिळतील.
ओके. आणि हे पिंकवालं काय आहे?
याच्यामध्ये पण हा पर्कल पोलका आहे, हा लॉंग ब्लाऊजवाला आहे.
ओके.
त्याच्यामध्ये पण तुम्हाला 550 पासून स्टार्टिंग येते.
त्याच्यामध्ये कलर?
8 कलर आहे त्याच्यात.
ओके. आणि हे इकडचं?
याच्यामध्ये सेम येतो, त्याच्यामध्ये तो कलर आहे.
ओके. आणि ती साडी?
हो, ही काष्टा साडी आहे आणि ही बघा गेलं हा मस्तानी साडी आहे.
ओके. हिची प्राइस कशी आहे?
याची तुम्हाला तरी 550 पासून स्टार्टिंग आहे.
550.
हो, आणि ही घेतली तर 450 पासून आहे.
ओके. 450. ह्याच्यामध्ये पण कलर्स वगैरे आहे.
हो, भरपूर कलर आहेत.
ओके.
ही घेतली तर ही पण तुम्हाला 470 पासून येणार. न्यू बॉर्न पासून स्टार्टिंग आहे.
चार साडीमध्ये पण न्यू बॉर्न.
हो, न्यू बॉर्न.
ओके. आणि ते तिकडचं बॉईजचं आहे ना?
हे पण न्यू बॉर्न पासूनच आहे. हे 00 पासून तर तुम्हाला 10 वर्षापर्यंत मिळतं.
ओके. त्याच्यामध्ये पॅटर्न्स वगैरे?
हो, पॅटर्न पण मिळतील आणि कलर मध्ये पण अवेलेबल आहेत ते आता.
आणि ते बाजूचं?
त्याच्यात पण मिळणार तुम्हाला सेम.
ती पैठणी आहे ना?
हो, दोन्ही पण सेम पैठणीच आहे.
तर इथे सगळं आपण कलेक्शन आता बघतोय. तर हे काय आहे?
हे पैठणी फ्रॉक आहे.
ओके,
हे न्यू बॉर्न ते तुम्हाला 12 वर्षापर्यंत मिळणार. ही साईज, ही नॉटवाला आहे.
की वरती नाडी आहे ना? ओके,
हे तुम्हाला 2 ते 3 वर्षापर्यंत नॉटवाले मिळतील.
ह्याच्यामध्ये कलर वगैरे आणि ह्याची प्राइस
हो, याची प्राइस तुम्हाला तरी ती 450 पासून आहे ती.
450 पासून आहे.
हो, याची तुम्हाला आता न्यू बॉर्न जर घेतली तर तुम्हाला 450 पासून येणार.
ओके, आता ह्याची किती आहे? ओके, आता हे ब्ल्यूवाला, वाव.
हा, हे बघा याच्यात
तर हा कलर बघा खूप मस्त आहे. ह्याची हे कितीचं आहे?
हे पण त्याच रेंजचे आहे सगळे.
ओके, हे सगळे त्याच रेंजचे आहेत.
हो, हे सगळे पैठणी. हे बघा, एवढी छान आहे.
वा, ह्याच्यामध्ये पण कलर आहेत.
हे पण तुम्हाला हो कलर आहेत याच्यात. नाही बोलले तरी 10 काही नाही जाणार.
कलर वगैरे जाणार नाही ना याचा? ओके
हे आपण कसं स्वतःचे बनवतो ना, त्याच्यामुळे ते कलर वगैरे काही जाणार नाही त्याच्यात.
ओके,
हे बघा, ह्याच्यात पण हा एक फ्रॉक आहे.
वा, हे सगळे मकर संक्रांत स्पेशल होते ना?
हो, स्पेशल आहेत.
ओके, तर ह्याची प्राइस 450.
हो,
ओके, वा. तर हे सगळं गर्ल्सचं कलेक्शन आहे. आता आपण हिरकल.
हा हिरकल मध्ये आहे. हो, याच्यात तुम्हाला कलर पण मिळतील.
ओके,
हे नॉटवाला आहे वरती.
हे तरी किती वर्षाचं आहे आता हे?
हे आता 1 वर्षाची साईज आहे, पण हे तुम्हाला न्यू बॉर्न पासून मिळणार आपल्याकडे. न्यू बॉर्न ते 12 वर्ष.
ओके, वा.
हो,
त्याच्यानंतर हे
हे पण हा बघा, हा पण हिरकल मध्येच आहे. म्हणजे याच्यामध्ये तो हो हिरकल
हिरकलच ना? ओके, ह्याला अस्तर आहे ना डबल? ओके, वा, आतमून अस्तर आहे.
अस्तर डबल टाकलेला आहे, तो सिंगल अस्तर नाही आहे ते.
ओके, ह्याची प्राइस 450.
450. हा बघा, हा पैठणीचा आहे.
ओके,
हा पण तुम्हाला मिळणार त्याच रेंजला.
450.
हो,
ओके, ह्याच्यामध्ये आपल्याकडे साईज वगैरे आहे, जसं एज बदलणार तसं.
न्यू बॉर्न पासून तर तुम्हाला 12 वर्षापर्यंत ती साईज तुम्हाला मिळणार आपले, आणि ते अवेलेबल आपल्याकडे स्टॉक असतो.
ओके
हा बघा, हा पण पैठणीचा आहे. याच्यात पण तुम्हाला कलर मिळणार, जवळजवळ 8 ते 9 कलर आहेत याच्यामध्ये.
ओके, हे पण कॉटन आहे ना?
हे पण नाही, हे सिल्क आहे, याला कॉटन अस्तर असणार आतमध्ये.
ओके, सिल्क आहे आणि अस्तर आहे. ओके,
हे पण आहे सिल्क. हा पण संक्रांती स्पेशल होता.
वा, हे खूप मस्त कॉम्बिनेशन आहे, येल्लो आणि ब्लॅक.
हो,
हे सगळं साड्याने शिवलंय ना?
सर्व साड्यांचे हे 450 पासूनच स्टार्टिंग आहे ते.
ओके, ह्याची प्राइस पण 450. ओके, स्टार्टिंग रेंज 450 पासून.
450. हा बघा, तो मग अशी ब्ल्यू बघितला, त्याच्यामध्ये हे कलेक्शन आहे पिंक कलरचं.
ओके, पिंक. ओके,
हा पण हिरकल
ही थोडी मोठी एज आहे ना?
एज, ही साईज आता 1.5 वर्षाची आहे, पण तुम्हाला न्यू बॉर्न पासून ते मिळणार.
ओके, आणि ह्याची प्राइस रेंज 450.
450 पासून स्टार्टिंग येते.
ओके
आता हा आहे पर्कल पोलका.
ओके
हे बघा, आतून पण याला डबल अस्तर असणार.
ओके,
हो, हे पण साड्यांचं सपन सेपरेट आहे.
हे सेपरेट आहे ना वरती? ओके ओके, ह्याची प्राइस
पर्कल पोलका आहे ना. याची प्राइस आहे ना तुम्हाला 550 पासून येणार ते.
550 पासून.
हो, हे बघा, हे हिरकलमध्ये
ओके.
हा पण 2 पीस आहे.
ह्याला नाडी आहे का इथे कमरेला?
हा नॉट आहे याला पाठीमागे असं Not बांधायचं.
ओके.
हे बघ,
ह्याची प्राइस?
बरकल पोलका त्याच रेंजमध्ये आहे, 550 पासून स्टार्टिंग होणार आहे तुम्हाला ते.
ओके.
हे बघा, हा पण त्याच रेंजचा आहे. याच्यामध्ये हे तुम्हाला बलून्स आहेत, बलून हात असणार आहे.
ओके. ह्याचे हात फुग्याचे आहेत. ओके. ओके.
हे बघा, हा फ्रॉक आहे ते हिरकल आपण मगाशी जे बघितलात ना ते फ्रॉक आहेत.
हिरकलमध्ये ना हे? ओके. हे पण 450.
हो,
हे पण सेम 450.
सेम. हो आहे धोती, चंद्रकोर मध्ये धोती आहे.
ओके.
हे पण तुम्हाला न्यू बॉर्न, हो हो मुलीचंच आहे.
मुलीचंच आहे ना हे? ओके. तर आता हा ट्रेंडिंगला चालू आहे.
ओके, याची प्राइस तुम्हाला 650 पासून येणार.
ओके. ह्याची प्राइस? 650.
हो हो, कला न्यू बॉर्न पासून येते 15 वर्षापर्यंत येते आपल्याकडे.
ओके. ह्याच्यामध्ये पण कलर आहेत. ओके. आता मुलींचं झालंय, आता आपण बॉयज सेक्शन बघूया.
हे मुलांचं कलेक्शन आहे सगळं.
ओके. तर ह्याच्यामध्ये काय काय आहे आपल्याकडे?
हा मुलांमध्ये बघ, हा पैठणी धोती आहे मुलांसाठी आहे.
ओके.
आता संक्रांतीसाठी स्पेशल होते आपल्याकडे सगळे. हे तुम्हाला न्यू बॉर्न पासून तर 5 वर्षापर्यंत तुम्हाला ही साईज सगळी मिळणार.
ओके. तर याची प्राइस?
याची प्राइस तुम्हाला घेतला तर 650 पासून स्टार्टिंग आहे ते न्यू बॉर्न पासून.
ओके, 650.
आणि हा बघा, हा चिकन एक कुर्ता आहे,
ओके.
हा पण येणार बघा. हे न्यू बॉर्न पासून तर तुम्हाला 12 वर्षापर्यंत हे मिळते आणि सगळं प्युअर कॉटनचे आहेत आपल्याकडे ते.
ह्याची प्राइस?
याची प्राइस घेतली तर तुम्हाला 750 पासून हेच येणार.
ओके.
आणि हे बघा, हे त्याच्यामध्ये कलरचे पण आहेत पैठणी, म्हणजे न्यू बॉर्नला कुठं बारशाला वगैरे हवं असेल तरी ते आपण कलरमध्ये असतात आपल्याकडे अवेलेबल, त्याच्यात तुम्ही देऊ शकता ते.
ह्याची प्राइस?
650 पासूनच येणार.
650.
ब्लॅक घ्या नाही तर ते घ्या तरी सेम प्राइस राहणार आपल्याकडे.
Okay.
हा बघा, हा प्लेन मध्ये आहे कुर्ता पायजामा, Kurta आणि धोती आहे.
Okay.
हे तुम्हाला 350 पासून येणार.
New born.
New born ते तुम्हाला ही 10 वर्षापर्यंत साईज आहे. हा पण एक आहे त्याच्यात, हा याला जॅकेट असणार आहे कॉटनचं. हे लखनवी टाईप आहे.
Okay. ते अटॅच आहे ना?
हो, अटॅच जॅकेट आहे.
ओके.
हे लखनवी टाईप आहे जॅकेट. हे पण तुम्हाला न्यू बॉर्न पासून तरी 450 पासून ही स्टार्टिंग आहे.
ओके.
तर ही 12 वर्षापर्यंत तुम्हाला मिळेल ती. हे बघा, हे पण आहे.
हे पण सगळं साडीने शिवलंय ना की कापड सेपरेट?
नाही, कापड घेऊन ते शिवलं जातं, ते त्याच्यासाठी तो बनवलेला आहे.
ओके.
आणि हे प्युअर कॉटनचे असतात आपल्याकडे. हे कसं न्यू बॉर्नला बारशाला वगैरे लागतात ना, नाही नाही तसं काय तो कपडाच नाहीये त्याचा.
धुतल्यावर वगैरे आकसणार नाही? ओके. ओके.
त्याच्यामुळे ही 0 नंबर पासून तुम्हाला साईज 350 पासूनच येणार ही पण.
ओके.
हा मग अशी आपण फुल हँडचा बघितला ना, आता हा सिवलेस आहे.
हां.
हा पण तुम्हाला न्यू बॉर्न पासून तर 5 वर्षापर्यंत येतील ते.
ओके.
याच्यात तुम्हाला कलर धोती हवं असेल तर कलर धोती पण मिळेल, ब्लॅक पाहिजे असेल तर ब्लॅक पण मिळेल. हा बघा, हा पैठणीचा धोती, सेम पॅटर्न त्याच्यामध्ये.
ओके. तसा वाला सेम. ह्याची प्राइस?
याची प्राइस पण 650 पासून आहे.
हा आता 26 जानेवारीसाठी आहे. धोती आणि कुर्ता आहे. हे न्यूबॉर्न पासून तर 10 वर्षापर्यंत आपल्याकडे अवेलेबल असतात.
ओके. ओके. तर आता ह्याची प्राइस किती आहे?
याची प्राइस तुम्हाला येणार 390 रुपयापासून.
ओके.
हा बघा, हा म्हणजे केरला टाईप आहे आपल्याकडे, अन्नाचा ड्रेस म्हणतात त्याला. हे न्यूबॉर्न पासून आहे तर आपल्याकडे 10 वर्षापर्यंत मिळतील.
हे अटॅच आहे की?
नाही, हे दुपट्टा त्याचा वेगळा मिळतो, त्याला आपण पिनअप केलेला आहे, त्याच्यामुळे तो असा दिसतो, पण ते आपल्याकडे मिळतात.
ओके. ओके. ह्याची प्राइस?
450 पासून स्टार्टिंग आहे आणि हा पुरा सेट 450 मध्ये मिळतो. याच्यात कलर पण अवेलेबल आहेत.
ओके.
आता हा मिलिटरीचा ड्रेस आहे. हे आता 26 जानेवारीसाठी मुलांसाठी लागतो ना, त्यासाठी हे ठेवलेले लावलेत आता.
ओके. ह्याची प्राइस कशी आहे?
याची प्राइस तुम्हाला 550 पासून आहे.
ओके.
हा 0-1 वर्षापासून तर तुम्हाला 10 वर्षापर्यंत मिळतील.
म्हणजे कुठल्याही ड्रेसमध्ये बॉर्न पासून मिळणार आता.
बॉर्न पासून तर 12 ते वर्षापर्यंत तुम्हाला सगळे मिळतील.
ओके.
हा पण एक आहे पोलीसचा.
वा, ह्याची प्राइस?
याची प्राइस पण 550 पासून स्टार्टिंग आहे. म्हणजे 1 वर्षापासून तर तुम्हाला 12 वर्षापर्यंत मिळतील.
ओके.
आहे.
ओके.
हा पण न्यू बॉर्न पासून तर 12 वर्षापर्यंत मिळतील. याच्यात तुम्हाला कलर पण मिळतील आणि जर तुम्हाला पॅटर्न हवा असेल त्याच्यामध्ये पॅटर्न पण मिळतील अजून, तर सगळे पॅटर्न मिळणार.
ह्याची प्राइस? ह्याची प्राइस रेंज?
याची प्राइस तुम्हाला तरी 650 पासून स्टार्टिंग आहे.
ओके.
जसं तुम्हाला पॅटर्न हवा आहे तसा मिळणार तो पॅटर्न. हा पण बघा न्यू बॉर्नला आहे, बॉईजसाठी आहे.
हा बॉयसाठी आहे?
याला तुम्हाला पॅन्ट मिळेल, शर्ट आणि वरचं जॅकेट. हे न्यू बॉर्नला बारशापासून वापरतात.
ओके.
हे बारशापासून तर 5 वर्षापर्यंत ही साईज आहे. आणि याची प्राइस पण तुम्हाला तरी 350 पासून आहे.
ओके.
हा बघा, हा कॉट सेट आहे लहान मुलांचा, शर्ट आणि हाफ पॅन्ट मिळणार ती. याची प्राइस पण तुम्हाला 350 पासून स्टार्टिंग आहे.
ओके.
हा कुर्ता पायजामा आहे.
ओके.
याच्यात कलर पण अवेलेबल भरपूर आहे.
हे लग्नासाठी स्पेशल.
हे लग्नासाठी स्पेशल आहे, म्हणजे तुम्ही फंक्शनला वगैरे असं यूज करू शकता.
कुर्त्यामध्ये कलर वगैरे आहेत.
कलरमध्ये मिळतील तुम्हाला कुर्ते.
ओके. ह्याची प्राइस?
याची प्राइस तुम्हाला 550 पासून आहे.
ओके.
हा बघा, हा जीन्स आणि फुल टी शर्ट आहे. तर तुम्हाला 0 नंबर पासून तर 10 वर्षापर्यंत आहेत आपल्याकडे.
ओके.
याच्यात तुम्हाला कलर पण मिळतील, पॅटर्न पण मिळणार. आणि हे प्युअर होजरी कॉटन आहे.
ओके.
हा म्हणजे मुलांना कसं गरम वगैरे काय त्याच्यात होत नाही, त्याच्यासाठी ते मुलांना इझिली यूज करण्यासाठी.
ओके. ह्याची प्राइस पूर्ण सेटची?
याची सेटची जर पूर्ण प्राइस घेतलं तर 650 पासून आहे.
ओके, 650 पासून.
हो, याच्यामध्ये बघा हे कलर आहेत अजून,
ओके.
त्या सेम पॅटर्न मध्ये कलर मिळतील.
हे बॉयचंच आहे ना?
सब बॉयच.
ओके. मंडळी, अशी सुंदर अशी व्हिडिओ बनवून झालेली आहे आपल्या शॉपची. खूप मस्त कलेक्शन होतं, खूपच भारी आणि खूप व्हरायटीजमध्ये कलेक्शन होतं. बॉईजसाठी, गर्ल्ससाठी, अगदी जन्मता जे बाळ येतं त्याच्यापासून 14-15 वर्षाच्या मुलांपर्यंत, मुलींपर्यंत कपडे होते. खूप मस्त आणि अगदी रिझनेबल रेट होता. स्वतःचं मॅन्युफॅक्चरिंग आहे, त्याच्यामुळे तुम्हाला जेवढी हवी तेवढी किंमत नाही सांगत, तुमच्या रेंजमध्येच इथे आहेत. मस्त मस्त ड्रेसेस आहेत, खूप छान आणि खूप कलेक्शन मोठं आहे. त्याच्यामुळे तुम्हाला जर आलात तर तुम्हाला खूप वेगवेगळ्या व्हरायटीज बघायला मिळतील. मी बाकी सगळी डिटेल तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, तुम्ही नक्की एकदा व्हिजिट करा. दादरला ते शॉप आहे, खूप मोठं आणि मस्त शॉप आहे. बाकी व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक, शेअर आणि कमेंट करा. सफर कोकणातल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर बाजूच्या रेड बटनला क्लिक करून सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला अजिबात हिचकिच करू नका, जेणेकरून अशाच नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत घेऊन येत राहीन. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओत. तोपर्यंत काळजी घ्या, आनंदी राहा. बाय.